DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे तीन वर्षांच्या निरागस बालिकेवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीस तात्काळ फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी रिपब्लिकन सेनेने केली आहे. या संदर्भात रिपब्लिकन सेना जिल्हाध्यक्ष बिपिन पटाईत यांच्या नेतृत्वाखाली मा उपविभागीय अधिकारी, मालेगाव यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात सांगण्यात आले की या अमानवी कृत्यामुळे केवळ नाशिक जिल्हाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. मानवी मूल्यांना तिलांजली देणाऱ्या अशा नराधमांच्या कृत्यामुळे समाजाच्या अस्तित्वालाच घोर कलंक लागतो. महिलांचे व लहान मुलींचे जीवन असुरक्षित होत असल्याने अशा गुन्ह्यांना कठोर शिक्षा देणे अत्यावश्यक असल्याचे रिपब्लिकन सेनेने स्पष्ट केले. रिपब्लिकन सेनेची मागणी आहे की हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवून संबंधित आरोपीस शक्य तितक्या लवकर फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा देण्यात यावी, ज्यामुळे पीडित कुटुंबास न्याय मिळेल. ही मागणी मान्य न झाल्यास महाराष्ट्रभर तीव्र जनआंदोलन पुकारले जाईल, असा इशाराही देण्यात आला आहे. निवेदन देताना जिल्हाध्यक्ष बिपिन पटाईत, युवा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट आकाश सुरवाडे, जिल्हा महासचिव युवराज मगरे, तालुकाध्यक्ष रवींद्र ढोडरे, महिला अध्यक्ष सौ सारिका गायकवाड, युवा शहराध्यक्ष आकाश महिरे, जिल्हा नेते संतोष अहिरे, सिद्धार्थ उशिरे, नितीन बिऱ्हाडे, अक्षय अहिरे, अनिकांत अहिरे, ॲडव्होकेट निखिल हिरे, अनिल जाधव, संजय निकम, किरण केदारे, शशी वाघ, सम्राट निकम, रवी यशोद, विनोद पवार, शाहिद अली, विनोद जगताप, शैलेश सोनवणे, कल्पेश लोखंडे, नितीन सरदार, निखिल अहिरे, राजू यशोद, विश्वास यशोद, अंबादास पटाईत, सिद्धांत शिंदे तसेच अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Team Devraj news.